या महिला पोलिसांनी आज जे काम केले त्यामुळे महाराष्ट्रामधील लोकांच्या नजरेत पोलिसांचा अभिमान अधिकच वाढला. दररोज सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ viral होतात. काही व्हिडिओ मनोरंजक असतात तर काही व्हिडिओ पाहून आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो. असाच एक व्हिडिओ नाशिकमधील महिला पोलिसाचा viral झाला आहे. त्यामुळे या महिला पोलिसाचं संपूर्ण राज्यभरात आणि नाशिकमध्ये कौतुक केलं जात आहे. परंतु नेमकं असं काय घडलं, चला ते पाहूया. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. नाशिक जिल्ह्याबरोबरच अनेक जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील आदिवासी बांधवांनी विकास भवन समोर मोठा मोर्चा काढला होता. त्यावेळेस आदिवासी बांधवांनी आपल्या घोषणेने संपूर्ण परिसर दणाणून टाकला होता आणि ही वेळ त्यावेळेस दुपारचीच होती. दुपारच्या वेळी विकास भवन समोर आदिवासी बांधवांनी आंदोलन केले, परंतु त्यामधील एका महिलेला उन्हाने भोवळ आली आणि ती खाली कोसळली. त्यावेळेस तिथे ड्युटीवरती असलेल्या महिला पोलीस मनीषा सोनवणे यांनी ही घटना पाहिली. मनीषा सोनवणे या महिला पोलिसांनी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता थेट त्या महिलाकडे धाव घेतली आणि तिला आपल्या खांद्यावर टाकून आपल्या पोलीस व्हॅनकडे नेले. तिथून पुढे त्या आदिवासी महिलाला त्यांनी उपचारासाठी नेले. आंदोलन करणाऱ्या एका आदिवासी समाजातील महिलाला महिला पोलीस मनीषा सोनवणे यांनी त्या आदिवासी महिलाला वेळेवर उपचारासाठी नेले. त्यामुळे संपूर्ण राज्यभरात आणि महाराष्ट्रामध्ये पोलीस कर्तव्याबरोबर माणुसकी जपणाऱ्या मनीषा सोनवणे यांचं राज्यभरात कौतुक केलं जात आहे.